Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या एकरंगी दुरंगी नव्हे तर पंचरंगी किंवा षटरंगी लढतींबाबत. लक्षात घ्या, महाराष्ट्राची यावेळची विधानसभा निवड निवडणूक ही फक्त महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होणार नाही आहे, तर यामध्ये तिसरा प्लेयर उतरलेला आहे. हा तिसरा खेळाडू आहे तिसरी आघाडी. तिच्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत, पण तिसरा प्लेयर आहे तिसरी आघाडी. चौथा प्लेयर आहे वंचित बहुजन आघाडी. पाचवा प्लेयर आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि मनोज जरांगेंनी उमेदवार उभा करायचा निर्णय घेतला त्यांच्या सकल मराठा समाजातर्फे, तर तो सहावा प्लेयर होईल. म्हणजे महाराष्ट्रातली यंदाची विधानसभा निवडणूक सहारंगी होईल. अर्थातच दोन मोठे प्लेयर आहेत, महायुती आणि महाविकास आघाडी, आणि उरलेले चार प्लेयर जे आहेत ते एकमेकाच्या पायात पाय घालतील. एकमेकाच्या म्हणजे स्वतःच्या नाही किंवा स्वतःच्या मित्रांच्या नाही, तर त्यांना जिथून सुपारी मिळाली आहे त्या उमेदवाराच्या पायात पाय घालतील. याचं कारण यावेळची निवडणूक जी आहे ती एवढी अटीतटीची होणार आहे की एखाद्या मतदारसंघात पाच हजार दहा हजार मतांनी सुद्धा फरक पडू शकतो. त्यामुळे या इतरपैकी म्हणजे इतर चार जणांपैकी एखाद्या उमेदवाराने दहा पंधरा हजार मतं खाल्ली तरीसुद्धा विजयाची सगळी गणितं बदलू शकतात. आता आपण त्याचीच चर्चा करणार आहोत. काल महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी जन्माला आली. शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी, त्यानंतर अचलपूरचे आमदार बच्चू कडू आणि कोल्हापूरचे संभाजीराजे या तिघांनी मिळून ही आघाडी जन्माला घातली आहे. यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी यावं आणि मनोज जरांगेंनी यावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत, असं या पत्रकार परिषदेमध्ये संभाजीराजे यांनी सांगितलं. तिसऱ्या आघाडीचा हेतू स्पष्ट आहे. तिसरी आघाडी महायुतीच्या विरोधात असण्याऐवजी अधिक महाविकास आघाडीच्या विरोधात असेल. काल राजू शेट्टी असं म्हणाले की महाराष्ट्राचा सात बारा काय महाविकास आघाडीच्या नावे लिहून दिलेलं नाही. मग त्यांच्या लक्षात आलं फक्त महाविकास बोलल्यावर गडबड होईल. मग हळू आवाजात म्हणाले की महायुतीच्या नावेही लिहून दिलेलं नाही. म्हणजे दोन्ही एकाच सुरात आलं असतं, एकाच टोनमध्ये आलं असतं, एकाच फोर्समध्ये आलं असतं, तर कदाचित लोकांना असं वाटलं असतं की हे महाविकासच्या पण विरोधात आहेत, पण महायु आणि महायुतीच्या सुद्धा विरोधात आहेत. पण इथे हे जे तिघंजणं आहेत, राजू शेट्टी, बच्चू कडू आणि संभाजीराजे, या तिघांचा जो प्रभाव आहे तो अत्यंत मर्यादित आहे. या तिघांपैकी किमान दोघं जण हे महाविकास आघाडीकडून दुखावलेले आहेत आणि बच्चू कडू जे आहेत ते कधी काय करतील सांगता येत नाही. बच्चू कडूंची जी प्रहार संघटना आहे ती अपंगांसाठी काम करते असं ते सांगतात आणि काम चांगलं आहे असं काही लोक सांगतात, पण महाराष्ट्रभर प्रभाव पडेल असं काही त्यांचं काम नाही. पण बच्चू कडू गर्जना करण्यात हुशार आहेत, अधिकाऱ्यांना वेळप्रसंगी मारहाणी करतात, त्यामुळे सतत बातमीत राहतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून सुरतला आणि सुरतून गुवाहाटीला शिंदेंबरोबर जाणाऱ्या पहिल्या आमदारांमध्ये ते होते, पण परत आल्यावर त्यांना काही मंत्रिपद वगैरे मिळालं नाही. त्यांच्यासाठी आधीच दिव्यांग महामंडळ निर्माण करण्यात आलं होतं, मंत्रिपद मिळालं नाही. कधी ते इथे असतात, कधी तिथे असतात. म्हणजे लोकसभेला ते महायुतीच्या विरोधात होते, नवनीत राणांच्या विरोधात त्यांनी उमेदवार उभा केला होता. मध्यंतरी पुन्हा एकदा ते विधान परिषद निवडणुकीच्या वेळेला महायुती बरोबर गेले, त्यांनी शिंदेंच्या उमेदवारांना मतं दिली. म्हणजे जिथे फायदा होईल तिथे बच्चू कडू असतात. ते तिसऱ्या आघाडीत सुद्धा शेवटपर्यंत टिकतील याची काही शाश्वती नाही आहे. तेव्हा अशी ही तिसरी आघाडी आहे. राजू शेट्टी महाविकास आघाडीवर, विशेषतः उद्धव ठाकरेंवर नाराज आहेत, प्रचंड नाराज आहेत आणि म्हणून त्यांनी ही तिसऱ्या आघाडीची भूमिका घेतलेली आहे. राजू शेट्टींची नाराजी समजू शकते, कारण गेल्या वेळेला उद्धव ठाकरेंनी त्यांना हातकणंगलेमधून शिवसेनेचा पाठिंबा देण्याचं कबूल केलं होतं आणि ऐनवेळी त्यांनी मशाल ही निशाणी घ्यावी हा आग्रह धरून आपला उमेदवार दिला उद्धव ठाकरेंनी. म्हणजे राजू राजू शेट्टी यांचा असा समज आहे की उद्धव ठाकरेंनी आपली शेवटच्या क्षणी फसवणूक केली आणि त्यामुळे ही जागा आपल्या हातून गेली. राजू शेट्टी जर शिवसेना समर्थित उमेदवार असते तर ही जागा शिंदे गटाला मिळाली नसती, ही जागा राजू शेट्टींनी जिंकली असती, हे आकड्यावरून पण स्पष्ट होतं. पण उद्धव ठाकरेंच्या ज्या दोन चुका गेल्या वेळेला लोकसभा निवडणुकीत झाल्या त्यापैकी एक सांगलीची होती आणि एक ही राजू शेट्टीच्या मतदारसंघातली होती, हातकणंगलेची होती. त्यामुळे राजू शेट्टी पुन्हा काय महाविकास आघाडीच्या नादी लागले नाहीत. त्यांनी आता हे एक स्वतंत्र झेंडा तिसरी आघाडी उभं करायचा प्रयत्न केला आहे. संभाजी राजे तर महाविकास आघाडीवर पहिल्यापासून नाराजच आहे. राज्यसभेचे खासदार होते ते, त्यांना देवेंद्र फडणवीसांनी खासदार केलं होतं. नंतर जेव्हा खासदारकी संपायची वेळ आली, पा सहा वर्ष संपली, तेव्हा ते उद्धव ठाकरेंकडे गेले आणि मला उमेदवारी द्या असं म्हणाले. उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितलं तुम्ही शिवसेनेत या तर मी उमेदवारी देईन. पण संभाजीराजेंचा अहंकार त्यापेक्षा मोठा होता, त्यांची काही शिवसेनेत यायची तयारी नव्हती, त्यामुळे त्यांना उद्धव ठाकरेंनी उमेदवारी दिली नाही. तेव्हापासून त्यांचा उद्धव ठाकरेंवर राग आहे. तेव्हा राजू शेट्टी आणि संभाजीराजे दोघांचाही उद्धव ठाकरेंवर राग आहे. बच्चू कडूंचा उद्धव ठाकरेंवर का राग आहे हे मला अजूनपर्यंत समजले नाही. म्हणजे ते शिंदेबरोबर गेले असतील तर आपल्या फायद्यासाठी गेले, शिंदे योग्य वेळी निधी देतात म्हणून गेले असतील, शिंदे सान साधन सामुग्रीची सामुग्रीची मोठी सोय करतात म्हणून गेले असतील. कदाचित तिसऱ्या आघाडीत राहून सुद्धा त्यांचे महायुतीबरोबरचे कॉन्टॅक्ट चालू राहतील, शिंदेबरोबरचा संवाद चालू राहतील. बच्चू कडू काहीही करू शकतात, हे जे मी मगाशी म्हटलं ते अक्षरशः काहीही करू शकतात. त्यामुळे अशी ही तिसरी आघाडी आहे. यामध्ये सध्या तरी प्रशा प्रकाश आंबेडकरांनी यायला नकार दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचं काय होतं हे पुढे बघायला पाहिजे. पण मुद्दा असा आहे, ही जी तिसरी आघाडी आहे हिचं प्रभाव क्षेत्र काय आहे? बच्चू कडूंचा प्रभाव दोन ते तीन मतदारसंघात आहे. अचलपूर त्यांची विधानसभा क्षेत्र आणि त्याच्या आजूबाजूचे दोन ते तीन मतदारसंघ, त्यांचा एक साथीदार निवडूनही आला होता गेल्या वेळेला. तिथेच ते काय जे गणित करू शकतात. राजू शेट्टींचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, ऊस क्षेत्रामध्ये आहे, त्यांचे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या परिसरात आहे आणि त्यांचे मुख्य प्रतिस्पर्धी जे आहेत किंवा त्यांनी आत्तापर्यंत ज्यांच्याबरोबर लढाई केलेली आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. उदाहरणार्थ शरद पवारांबरोबर त्यांनी संघर्ष केलेला आहे, जयंत पाटलांबरोबर त्यांनी मोठा संघर्ष केला आहे. या पट्ट्यामध्ये हा जयंत पाटलांचाच वाळव्याचा पट्टा आहे, त्या पट्ट्याच्या बाजूलाच राजू शेट्टींचं शिरोळ वगैरे प्रभाव क्षेत्र आहे. त्यामुळे ते जेव्हा महाविकास आघाडीत आले त्यांच्या दृष्टीने ते फारसं सोयीस्कर नव्हतं, कारण ज्यांच्याशी आपण आयुष्यभर संघर्ष केला त्यांच्याशीच त्यांना जमवून घ्यायचं होतं. आणि असं म्हटलं जातं की उद्धव ठाकरेंनी जरी त्यांना शेवटच्या क्षणी नकार दिला असला तरी खरा गेम हा शरद पवारांनीच केला आहे. मला माहीत नाही, शरद पवार काहीही करू शकतात यावर माझा विश्वास आहे आणि राजू शेट्टींचाही विश्वास आहे, म्हणून ते आता महाविकास आघाडीच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. पण दोन चार मतदारसंघ सोडता त्यांचाही फार मोठा प्रभाव नाही. म्हणजे राजू शेट्टींचे अगदी चार मतदारसंघ करा, बच्चू कडूंचे तीन मतदारसंघ, सात मतदारसंघ आणि संभाजीराजेंचा एकत्रित प्रभाव प्रभाव असा कोणत्याही मतदारसंघात नाही. त्यांना मराठा समाजाचं नेतं घे व्हायचं होतं, नेतृत्व हातात घ्यायचं होतं, त्यामुळे त्यांनी शिवाजी महाराजांचं नाव घेत गडकिल्ल्यांचं गडकिल्ले स्वाफ करायची मोहीम हातात घेतली. तिला एक जाती आणि धर्मांध वळण लागलं आणि विशाळगडावर काय झालं ते आपण बघितलं. विशाळगडावरच्या दंगलीमुळे संभाजीराजेंची बदनामी झालेली आहे. संभाजीराजे हे धर्मांधांबरोबर आहे अशी त्यांची प्रतिमा झालेली आहे. त्यामुळे त्यांना कोल्हापूर परिसरात तरी या क्षणी प्रतिसाद मिळेल असं दिसत नाही. दुसरा महाविकास आघाडीवर संभाजीराजेंचा राग अशासाठी आहे की गेल्या वेळेला कोल्हापूरमधून लोकसभेला संभाजीराजेंना तिकीट द्यायचं अशी चर्चा चालली होती, पण ऐनवेळी त्यांचे वडील शाहू महाराज यांना तिकीट देण्यात आलं काँग्रेसतर्फे आणि संभाजीराजेंना शेंडी लावली गेली असं त्यांचं मत आहे, त्यामुळे त्यांचा राग आहे. पण निवडणुकीवर त्यांचा परिणाम फार मोठा होईल असं दिसत नाही. त्यामुळे महाविकास आघाडीतही त्यांना स्थान नाही, महायुतीतही स्थान नाही. आता आपले उमेदवार उभे करून हे कोणाशी डील करतात म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या. आणि हे सरळ आणि स्पष्ट आहे की जेव्हा एखादा माणूस अपक्ष लढतो, स्वतंत्र लढतो, तेव्हा अशी दहा टक्के माणसंसुद्धा नसतात किंवा उमेदवारसुद्धा नसतात की जे कुणाशी तरी डील करत नाहीत. पूर्वीच्या काळी अपक्ष उमेदवार निवडून यायचे, स्वतःच्या ताकदीवर निवडून यायचे, मोठ्या पक्षांच्या पाठिंब्याशिवाय उभे राहून निवडून यायचे. तो काळ आता राहिलेला नाही आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार दुसऱ्याची मतं खाण्यासाठी उभा राहतो किंवा अशी तिसरी आघाडी जेव्हा निर्माण होते तिथे तिसऱ्या आघाडीचा उमेदवार हा दुसऱ्याची मतं खाण्यासाठी उभा राहतो असाच लोकांचा समज आहे आणि हेच खरं आहे, हे लक्षात घ्या. फार मोठी देवाणघेवाण होते, फार मोठी. मी आता थेट बोलू शकत नाही याचं कारण कायदेशीर बाबी आहेत, परंतु कोणता पक्ष या अपक्ष उमेदवाराला मदत मदत करेल? जर राजू शेट्टीचा उमेदवार उभा राहिला तर त्याला महायुती मदत करेल, कारण तो महाविकास आघाडीची मतं काढणार आहे. म्हणजे काही बाबतीत बच्चू कडूचा उमेदवार कदाचित महायुतीची मतं करेल. म्हणजे हे जे सरसकटपणे म्हटलं जातं की तिसऱ्या आघाडीमुळे महाविकास आघाडीचं मोठं नुकसान होईल किंवा त्यांचा लचका तोडला जाईल, तर ते तितकंसं खरं नाही. महाविकास आघाडीचं नुकसान होईल आणि काही बाबतीत महायुतीचं सुद्धा नुकसान होईल, कारण संभाजीराजेंचे जे समर्थक आहेत ते काही प्रमाणात हिंदुत्ववादी सुद्धा आहेत, हे लक्षात घ्या. त्यामुळे दोन्हीकडून ही तिसरी आघाडी लचके तोडणार आहे. आता पुढचा मुद्दा वंचित बहुजन आघाडीचा. वंचित बहुजन आघाडीशी जितकं कमी बोलावं तेवढं कमी आहे, कारण सध्या काय त्यांचं काय चाललंय हे तेच सांगू शकतात. नैराश्याने ते ग्रासलेले आहेत, काय करावंही समजत नाही. याचं कारण लोकसभा निवडणुकीत त्यांना प्रचंड मोठा फटका बसलेला आहे. चार टक्के मतं होती दोन हजार एकोणीसला त्यांची विधानसभेला, ती दोन टक्क्यावर आली, दोन सव्वा दोन टक्क्यावर आलेली आहेत. आणि असंच जर पुढे चाललं आणि कोणत्याही कोणतीही दिशा नसलेलं राजकारण प्रकाश आंबेडकरांनी चालू ठेवलं तर ही मतं अर्ध्याहून कमी होतील. म्हणजे प्रकाश आंबेडकरांचा जो वंचितचा प्रयोग आहे तोच आता या निवडणुकीनंतर संपुष्टात येईल अशी भीती आहे. तुम्हाला आठवत असेल तर प्रकाश आंबेडकरांनी एकोणीसशे पंच्याण्णवला भारिप बहुजन महासंघाचा प्रयोग केला होता. एका निवडणुकीत तो संपुष्टात आला. एक दोन एक दोन आमदार त्यांचे एक दोन निवडणुकीत निवडून आले, पण त्यांनी फारसं काही केलं नाही. प्रकाश आंबेडकरांनी त्यांच्याकडून काही करून घेतलं नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकर हे सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स करतात स्वतःचंच नुकसान करण्याचं, स्वतःलाच उद्ध्वस्त करण्याचं पॉलिटिक्स करतात असा आरोप होतो, तो काही अंशी खरा आहे. यावेळेला तर प्रकाश आंबेडकरांची जी विद्यार्थी संघटना आहे, वंचितची विद्यार्थी संघटना, ही आंबेडकरवादी ज्येष्ठ विचारवंतांच्या घराबाहेर निदर्शनं करायला लागलेली आहे. कारण त्यांनी म्हणे काँग्रेसला पाठिंबा दिला. यशवंत मनोहर असतील, रावसाहेब कसबे असतील, प्रज्ञा पवार यांनी रावसाहेब कसबे यांच्या घराबाहेर निदर्शनं केली म्हणून नाराजी व्यक्त केली तर त्यांना ट्रोलिंग करण्यात आलं. म्हणजे जे समविचारी आहेत, जे आपल्याच मार्गावरचे लोक आहेत, समतेच्या मार्गाचे वारकरी आहेत, त्यांनाच त्रास द्यायचा. प्रकाश आंबेडकरांचा अहंकार इतका मोठा झालेला आहे की आपल्या या अहंकारापोटी आपली संघटना, आपला पक्ष खतम होतोय याची जाणीव त्यांना राहिलेली नाही. आंबेडकरवादी विचारवंतांच्या घराबाहेरची निदर्शनं अशीच चालू राहिली तर मी तुम्हाला सांगतो, वंचित विषयी समाजामध्ये त्यांच्या त्यांना त्यांचं समर्थन करणाऱ्या समाजामध्ये इतकी नाराजी बसेल की मोठं नुकसान वंचितला होईल. आणि ही निदर्शनं कशासाठी आहेत तर म्हणे या सगळ्या विचारवंतांनी गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. का दिला पाठिंबा? कोणाला काँग्रेसविषयी प्रेम आहे, कोणाला राष्ट्रवादीविषयी प्रेम आहे, शिवसेनेविषयी प्रेम आहे उद्धव ठाकरेंच्या, म्हणून पाठिंबा दिला नाही. भाजपचा पराभव करण्यासाठी एकत्रितपणे लढायला हवं म्हणून महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. उद्या महाविकास आघाडी निवडून आल्यावर त्यांचं चुकलं तर हेच विचारवंत त्यांच्यावर टीका करणार आहेत. पण हे समजून न घेता तुम्ही काँग्रेसचे एजंट आहात, तुम्ही राष्ट्रवादीचे शरद पवारांचे एजंट आहात, असे आरोप वंचितचे अत्यंत उथळ असे कार्यकर्ते या विचारवंतांवर करतायत. प्रकाश आंबेडकरांचं या निवडणुकीत काही खरं नाही. गेल्या वेळेला त्यांना महाविकास आघाडीत घ्यावं हा पहिला व्हिडिओ मी केला होता, तुमच्या लक्षात असेल, पण ते लक्षात न ठेवता त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला शिव्या घालायला सुरुवात केली. त्यांचं महाविकास आघाडीशी जमलं नाही, याला महाविकास आघाडी जितकी जबाबदार आहे त्यापेक्षा जास्त जबाबदार प्रकाश आंबेडकर आहेत. त्यांना चार ते पाच जागा मिळू शकत होत्या, ज्याच्यापैकी दोन तरी निवडून आल्या होत्या असत्या. प्रकाश आंबेडकर स्वतः निवडून आले असते, पण ते त्यांनी हातातून घालवलं, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांचं सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स आहे. त्यांना फक्त त्यातच मजा येते. आपली न्यूसन्स व्हॅल्यू एवढी आहे, एवढ्या जागा मी पाडल्या, दोन हजार एकोणीसच्या लोकसभामध्ये काँग्रेसच्या बारा जागा मी पाडल्या, ह्यातच त्यांना आनंद होता. गेल्या निवडणुकीमध्ये फार जागांवर ते गडबड करू शकले नाही, तीन चार जागांच्या पलीकडे जाऊ शकले नाही, स्वतःच्या सर्व जागा पाडल्या. या विधानसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची ताकद आणखी कमी होईल. ते नेहमीप्रमाणे महायुतीला मदत करतील, पडद्यामागून त्यांची गणितं असतात, त्यांचे डावपेच असतात, त्याला सौदेबाजीही काही लोक म्हणतात, ते तेच करतील. पण विश्वासार्हता एवढी कमी झाली आहे की वंचितचं भवितव्य काही खरं नाही. मनसे काय करेल? आता वंचित नंतर आपण मनसेकडे वळूया. मनसे अडीचशेपेक्षा जास्त जागा लढेल असं राज ठाकरेंनी जाहीर केलेलं आहे. माझ्या मते मनसेनी जरी दोनशे जागा लढल्या, जागा निवडून यायची शक्यता नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा मनसेच्या तेरा जागा निवडून आल्या होत असत होत्या दोन हजार नऊमध्ये, माझ्या मते दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत, तेव्हा त्यांना सहा टक्के मतं मिळाली होती. आज ही मतं जवळजवळ दोन टक्क्यांवर आलेली आहेत मनसेची. म्हणजे मनसेची विश्वासार्हता, मनसेचा पाठिंबा सुद्धा कमी झालेला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनसे स्वतंत्रपणाने लढत असले तरी त्यांच्या स्वतंत्रपणावर विश्वास ठेवायला राजकीय जाणकार तयार नाहीत. ते असं म्हणतात, मनसे स्वतंत्रपणे लढून महायुतीलाच मदत करणार आहे, महायुतीमध्ये जाऊन आपला फारसा फायदा नाही, हे राज ठाकरेंच्या लक्षात आलं. कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागा आपण मागणार, वीस पंचवीसच्या पलीकडे जागा मिळू शकत नाही, त्यापेक्षा आपलं उपद्रव मूल्य दाखवावं असं राज ठाकरेंनी ठरवलं. किमान राज ठाकरे काही ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला डॅमेज करू शकतात, पण मला असं वाटतं हाही भ्रम आहे. कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला डॅमेज करता करता काही ठिकाणी मनसेचे उमेदवार हे शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराला सुद्धा डॅमेज करतील किंवा काही ठिकाणी भाजपला सुद्धा डॅमेज करतील. तेव्हा नेहमीची सरळसोट गणितं चालायची नाही, ते लक्षात घ्या. म्हणजे कोण कुणाच्या पायात पाय घालतोय हे जे मी विचारलेलं आहे ते अशा प्रकारे महाविकास आघाडीच्या पाय पाय पायात पाय घालतील हे आणि महायुतीच्या पायात सुद्धा पाय घालू शकतात. तेव्हा यावेळची गणितं जी आहेत ती नेहमीप्रमाणे ठोकताळे करून करता येणार नाही, ते लक्षात घ्या. किती उमेदवार या इतरांमुळे पडतील, इतर म्हणजे तिसरी आघाडी, मनसे, वंचित, आणि मग समजा जरांगे वगैरे आले तर आणखीनच वेगळंच गणित ठरेल. एक मी जरांगेंबाबत तुम्हाला सांगतो, जरांगेंची झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. जरांगे जर निवडणुकीत उतरले, त्यांनी जर शंभर दोनशे उमेदवार उभे केले तर त्यांना मोठा फटका बसेल. शहाणपणा आहे की जरांगेंचं काम काय आहे, मराठा समाजाला राखीव जागा मिळवून देणं, ते त्यांनी करत राहिलं पाहिजे, त्यासाठी दबाव टाकला पाहिजे, त्यासाठी उपोषण वगैरे ते करतात, मराठा समाजाचा पाठिंबा मिळतो. पण जरांगेचे उमेदवार जर निवडणुकीत उभे राहिले तर ते निवडणूक निवडून येण्याची शक्यता नाही. जरांगे पाडू शकतात, जरांगेंकडे उपद्रव मूल्य आहे, न्यूसन्स व्हॅल्यू आहे, ते पाडू शकतात आणि ते मोठं नुकसान महाविकास आघाडीचं करतील असं आताच्या मराठवाड्यातल्या गणितांवरून तरीच वाटतंय.
महाविकास आघाडीचे नेते जरांगे यांचे उमेदवार उभे राहू नयेत म्हणून प्रयत्नशील आहे आणि त्यात काय आश्चर्य नाही, कारण सगळ्यात मोठं नुकसान हे महाविकास आघाडीचं होणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला महायुतीचे नेते जरांगेंच्या जरांगेंनी उमेदवार उभे करावेत आणि अप्रत्यक्षरित्या आपल्याला मदत करावी म्हणून प्रयत्न करतायत. म्हणजे हे गंमत आहे, हे पाहण्यासारखं आहे की मुख्य दोन ध्रुव जे आहेत ते महायुती आणि महाविकास आघाडीचं आहे. आता त्यांच्यासाठी कोण काम करतं, तिसरी आघाडी कोणासाठी काम करते, मनसे कोणासाठी काम करते, वंचित कोणासाठी काम करते, या गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. जो पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार मतं घेईल त्याचं सुद्धा महत्त्व आहे, तो सुद्धा श्रीमंत होईल, एवढंच मी या क्षणी सांगतो. एक गोष्ट सांगतो तुम्हाला, महाराष्ट्राची यावेळची निवडणूक वाटते तेवढी सोपी नाही. महाविकास आघाडीने सुद्धा अति आत्मविश्वास बाळगू नये. मला असं वाटतं की लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये ऐक्याची जी भावना होती ती या क्षणाला मला दिसत नाहीये. अगदी जागांच्या वाटपामध्ये सुद्धा खूप वादविवाद यावेळेला होताना दिसत आहेत. काँग्रेसचा अहंकार वाढलेला आहे. काँग्रेसला आपल्याला सगळ्याच जागा जास्त मिळाल्या पाहिजेत असं वाटतंय. कदाचित त्यांची मागणी पुरी होईलही, पण काँग्रेसची मागणी आम्ही पूर्ण पुरी केली आणि काँग्रेसचा प्रचार मी करून सुद्धा मला श्रेय ते देत नाहीत असं म्हणून उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक जे आहेत ते काँग्रेसच्या उमेदवारासाठी काम न करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. यामध्ये मी बंडखोर उमेदवाराचा विचारच नाही केलेला आहे. म्हणजे ही पाच रंगी सहा रंगी जी निवडणूक आहे त्यामध्ये बंडखोर सुद्धा खूप असतील, महायुतीच्या बाजूचे असतील, महाविकास आघाडीकडून बंडखोरी केलेली असतील. हे बंडखोर सुद्धा काही उमेदवारांना डॅमेज करणार आहेत हे लक्षात घ्या. म्हणजे एकूण ही पाच रंगी निवडणूक सहा रंगी सात रंगी होण्यावर जाणार आहे आणि अधिकच इंटरेस्टिंग होणार आहे. मित्रो, आज इथेच थांबतोय. आणखी किती आघाड्या निघतात, आणखीन कोण कोण वर येतं ते आपण बघत राहूया, पण आज एवढंच पुरे. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.